Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्यात लवकर.
आज या ठिकाणी अचानक आपण बोलवून सुद्धा मोठ्या संख्येने पत्रकार बंधू उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. ही पत्रकार परिषद बोलावण्याचं प्रमुख कारण या महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री, या मतदारसंघाचे नेते आमदार तानाजीराव सावंत यांच्यावर जे विरोधकांनी बेछूटपणाने आरोप करून त्यांना वेगवेगळ्या गोष्टीचं टार्गेट करणं आणि त्यांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल त्या दृष्टिकोनातून जे विरोधकाचे प्रयत्न चालू आहेत त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायला मला आवडेल, महाराष्ट्र शासनामध्ये ज्यावेळेस आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे आरोग्यमंत्री म्हणून कामकाज पाहायला लागले त्यावेळेस त्यांनी अशा काही संकल्पना आणल्या की सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये माता सुरक्षित घर सुरक्षित ही योजना महाराष्ट्रामध्ये अंमलात आणली. सर्व महिलांना या ठिकाणी आरोग्य तपासणी करून त्याच्यावर मोफत उपचार या योजनेमधून झाले. त्यानंतर जागरूक पालक सुदृढ बालक ही बा बालकासाठी जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी योजना आणली. त्यानंतर अठरा वर्षे वयाच्या पुढचे सर्व पुरुष यांच्यासाठी तपासणी, मोफत तपासणी आणि त्याचे उपचार याची योजना आणली. त्यानंतर कधी नव्हे ते वारकऱ्यासाठी कधीच एक गोष्टी झाल्या नाहीत त्या वारकऱ्यासाठी पंढरपूरमध्ये आरोग्याची वारी पंढरीच्या दारी ही योजना आणली. विशेष सांगायचं म्हणजे तिन्ही वेळेस त्यांनी जी योजना राबविली ही आरोग्याच्या दृष्टिकोनातून गिनीज वर्ल्ड ऑफ बुकमध्ये याची नोंद होऊन तिन्ही वेळेस त्यांना बक्षीस मिळालेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये काम करत असताना ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस साहेबांनी सर्वसामान्य लोकांना विकासाचा केंद्रबिंदू मानून सर्वसामान्याच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले, अशा चांगल्या माणसाला जाणून बुजून विरोधी पक्षाकडून खास करून उबाठाकडून टार्गेट केलं जात आहे, रोहित पवाराकडून टार्गेट केलं जात आहे. मला एवढं या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं साहेबांनी आपल्या भागामध्ये काम करत असताना आरोग्याच्या बाबतीत ज्या पद्धतीनं आरोग्याच्या सुखसुविधा या ठिकाणी आणल्या त्या ठिकाणी आपण निश्चितच बघताय. बऱ्याच वेळेस आरोप झाले की दवाखाने कागदावरच आहेत, कामच मंजूर नाहीत, पण आज तुम्ही स्वतः जाऊन बघू शकता की कामाची परिस्थिती काय. मित्र, सर्वसामान्याला केंद्रबिंदू मानून जो सावंत साहेबांनी या ठिकाणी काम केलं त्याचं एक उदाहरण मी सांगतो.
महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये एक लाख पन्नास हजार एवढी तरतूद या उपचारासाठी होती. साहेबांनी आरोग्यमंत्री झाल्यानंतर त्याचं लिमिट पाच लाखापर्यंत केलं. मग सर्वसामान्य लोकांसाठी डोळ्याचे प्रश्न असतील, या भागातून डोळ्याचे बरेच पेशंट नेऊन पुण्याला नेऊन स्वखर्चानं ऑपरेशन करून या ठिकाणी आणले. सर्वसामान्य लोकांचा त्यांनी एवढा विचार केला आणि आजही त्यांच्या बाबतीत सांगितलं जातं की एकशे आठमध्ये इतका भ्रष्टाचार केला. आणि काल परवा दोन तीन दिवस झाले एक न्यूज चालती की सा साहेबाच्या बत्तीसशे कोटीच्या कामावर स्थगिती मिळाली. यामध्ये स्थगिती वगैरे काही नाही. त्या संबंधित सचिवाने एवढंच सांगितलं की पाच वर्षासाठी याची आर्थिक तरतूद नाही, कुठल्याही कामाला स्थगिती मिळाली नाही. आणि ज्यांना वाटतंय, साहेबांनी सुद्धा छातीठोकपणानं सांगितलेलं आहे की ज्यांना वाटतंय त्यांनी समोरासमोर कुठल्याही बाबतीत चौकशी करावी आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि मग इतका ठामपणे बोलणारा निस्वार्थी माणूस, जिथंही कुठेही भ्रष्टाचाराचा त्याला डाग नाही, अशा माणसाला यामध्ये गोवण्याचा आणि खास करून टार्गेट करण्याचा जो हा प्रयत्न चालू आहे त्यांना आम्ही खास करून उत्तर देतो. आणि त्यांना एवढंच सांगतो की आपण जर ह्या पद्धतीनं जर असे खोटे आरोप करत असाल तर आम्हाला बी त्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी चोख उत्तर देऊन आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आणि असे खोटे आरोप करायचे बंद करा. ज्या पद्धतीनं तुम्ही आरोप करताय, बिनबुडाचे आरोप करताय, हे कुठेतरी थांबले पाहिजेत. हा आमचा प्रमुख उद्देश या पत्रकार परिषदेच्या उद्देशानं आहे. म्हणून करता मी तुम्हाला एक विनंती करतो की ज्या पद्धतीनं साहेबांनी अडीच वर्षामध्ये या मतदारसंघाचा कायापालट केला, या मतदारसंघामध्ये लाखो रुपयाची योजना आणल्या, लाखो रुपयाची विकास कामं या ठिकाणी आणली, त्यावेळेस सुद्धा बोलताना साहेबांना त्याच पद्धतीनं टार्गेट केलं जायचं. आणि आज सुद्धा तुम्हाला मी एक विनंती करतो की आपण जे आरोप करतायत त्याच्या आधी शहानिशा करावी आणि त्या शहानिशा केल्यानंतरच त्या ठिकाणी आरोप करावे अशी माझी ह्यांना विनंती आहे. नसता आम्हाला सुद्धा ह्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला खणखणून सांगतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण जे साहेबाचे उत्कृष्ट केलेले काम आहेत, आरोग्याच्या बाबतीत असतील, विकासाच्या बाबतीत असतील, रस्त्याच्या बाबतीत असतील, ते प्रत्येक काम हे पारदर्शी काम आहे. एक तुम्हाला उदाहरण सांगतो मी की ज्या बदल्या अगोदर होतो त्या आरोग्य विभागाच्या, त्या आरोग्य विभागाच्या बदल्या ह्या पारदर्शी नव्हत्या. कुणातरी मंत्र्यामार्फत कुठंतरी अधिकाऱ्यामार्फत त्या ठिकाणी बदल्या व्हायच्या, पण साहेबांना डायरेक्ट समुपदेशन चालू केलं आणि ज्याला ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी एक रुपया कुणाला न देता बदल्या झाल्या. आणि मग इतकं पारदर्शी करणाऱ्या माणसाला जर या पद्धतीनं अशा पद्धतीनं आरोप करत असतील तर हे निव्वळ चुकीचं आहे. म्हणून करता माझी विनंती आहे की आपण या गोष्टीला कुठेतरी ठोसपणानं उत्तर सर्व आमचे पदाधिकारी जाकीरभाई आहेत, राहुल मोठे, बाळासाहेब आहेत, सुभाष सिंग, गौतम लटके, आम्ही सगळेजण या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायला आलो आहे की आपण ज्या पद्धतीनं खोटे आरोप करताय त्या खोट्या आरोपाला कुठेतरी थांबलं पाहिजे, नाही तर आम्ही याला रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढ्या ठिकाणी या निमित्तानं मी सांगतो.
आणि विषय ज्या ज्या वेळेस समाजाचा विषय असेल, सार्वजनिक विषय असेल, त्या त्यावेळेस साहेबांनी ज्या पद्धतीने लोकांना मदत केली, मराठा आरक्षणमध्ये जे तरुण शहीद झाले प्रत्येक कुटुंबाला पाच लाखाची मदत केली, धनगर समाजाच्या आरक्षणमध्ये शहीद झालेल्या कुटुंबाला पाच लाखाची मदत दिली. एवढा दानशूर व्यक्ती या राजकारणामध्ये आहे हे आमचं भाग्य आहे. आणि म्हणून आम्हाला कुठेतरी वाटतंय की या चांगल्या माणसाला कुठेतरी प्रवाहाच्या बाहेर घालवण्यासाठी ज्या पद्धतीने आरोप करतात ते चुकीचे आहेत. म्हणून आम्ही शंभर टक्के सावंत साहेबांच्या पाठीमागे आहेत, यामध्ये कुठलाही दुजा विषय नाही. आणि आम्ही ज्या पद्धतीनं सावंत साहेबाला टार्गेट केलं तर आम्ही त्या पद्धतीनं चोख उत्तर देऊ, एवढंच या ठिकाणी सांगू.
मतदारसंघात फिरकले नाही, ते आमदार मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे नाराज आहेत का, असं कुठेतरी चर्चा आहे.
नाही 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 तो विषय नाही, नाराजीचा विषय नाही. मंत्रिपद देणं नाही देणं हे पक्षश्रेष्ठीचा विषय असतो. पक्षश्रेष्ठीमध्ये भूतो न भविष्यती महायुतीला यश मिळाले, दोनशे अडतीस जागा या ठिकाणी महायुतीचे निवडून आल्या. आणि ह्या निवडून आल्यानंतर पक्षश्रेष्ठी सुद्धा पुढं सुद्धा मोठा पेच असतो आणि मग कुणाला थांबवायचं कुणाला द्यायचं ह्या पद्धतीनं झालं. आणि एक तुम्हाला विनंती करतो, आम्ही स्वतः दोन दोन तीन तीन वेळेस जाऊन साहेबाला दवाखान्यात भेटून आलोय. साहेबाची एन्जिओग्राफी झाली, एन्जिओप्लास्टी झालेली आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये साहेबांना भेटणं किंवा मतदारसंघात येणं आम्हीच सांगितलं, तुम्ही डॉक्टरनं सांगितलेल्या सल्ल्याप्रमाणे महिना दोन महिने तुम्ही आराम करा. आणि आता अधिवेशन झाल्यानंतर साहेब शंभर टक्के आपल्या मतदारसंघामध्ये पुन्हा जोमानं आणि जोरात कामाला लागतील, याबद्दल काही शंका नाही.
शहरातले काही रस्ते आमदार साहेबांचं थोडंसं दुर्लक्ष होतं असं वाटतं का?
नाही नाही दुर्लक्ष म्हणायचं नाही, कारण त्यांचा
जनतेमधून चर्चा आहे अण्णा, जनतेमधून चर्चा आहे की साहेब येत नाहीत हे रस्ते धूळ, सगळे म्हणतात धूळ पसरलेली.
नाही शेवटी स्वतःचं शिर सलामत तो पगडी पचास, स्वतः जर माणूस आजारी असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण सुद्धा एक विचार केला पाहिजे की दहा मेले तरी चालतील पण दहाचा कुटुंब करता जगला पाहिजे. आज आपला कुटुंब करता आहे, त्याच्या तब्येतीला त्यांनी जपलंच पाहिजे, कारण तो टिकला तरच आपल्याला त्या ठिकाणी पुढं काय सांगता येईल, म्हणता येईल. त्यामुळे महिना आणि दोन महिने हा काय मोठा कालावधी नाही. निश्चितच पुन्हा अधिवेशन संपल्यानंतर साहेब इथे येतील, जनता दरबार घेतील, आमसभा घेतील. आम्ही तर त्या दिवशी गेल्यानंतर मी लटके सरांनी मिळून गेलतो, आम्ही सांगितलं की आपण तंदुरुस्त व्हा, अजून पंधरा दिवस वेळ लागू द्या, पण पंचायत समितीमध्ये आपण आमसभा घ्यायची, सर जनता दरबार घ्यायचा आणि जे जे लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत. आणि साहेबांनी त्या पद्धतीने त्याला यश म्हणलेले आहेत, त्यामुळे पुढचे काही विषय अडचणीचा नाही.
अं, तुम्ही म्हणलात की विरोधकाकडून साहेबांना टार्गेट केलं जात आहे, मित्र पक्षाकडून केलं जात आहे असं वाटत नाही का तुम्हाला? कारण त्यांच्या अंगणातच परवा एका मोठ्या रस्त्याचं भूमिपूजन झालं, त्यावेळेस साहेब आले नाहीत, म्हणजे त्यांच्या अंगणातच म्हणजे पण मुख्यमंत्री सडक योजनेचं जे उद्घाटन झालं
नाही साहेब, निवडणूक झाल्यापासून साहेब आजारी होते.
नाही, त्या विकास कामाला सुद्धा म्हणजे भाजपने विका- कार्यक्रम घेतला तो, मग मित्र पक्ष पण त्यांना टार्गेट करताय का असं मला म्हणायचं आहे.
नाही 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 मित्रपक्ष नाही, प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचे अधिकार आहे, मुभा आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या दृष्टीनं आम्ही आमचा पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. साहेबांना सुद्धा त्यांनी त्यावेळेस आमंत्रण होतं, पण साहेब दवाखान्याच्या कामामुळे येऊ शकले नाही आणि साहेब नसल्यामुळे आम्ही कुणी उपस्थित राहिलो नाही.
प्रोटोकॉलनुसार तुम्ही कोणी शिवसेना गट पण शिवसेना कोणीच नव्हती ना त्या उद्घाटनाला.
नाही, आई नसल्यावर लेकरं कशाला जाते? नाही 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 तसं नाही.
जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही सम, सम, समन्वयक हे
शेवटी कसं असतं, पक्षाचे काही ध्येय धोरण असतात, पक्षानं सांगितलं त्या पद्धतीनं.
विकास काम म्हणून
आणि
तालुक्याचा विकास म्हणून पदाधिकाऱ्यांनी तरी कमीत कमी राहायला पाहिजे होता.
विकास करून तुम्ही प्रतिनिधी
आम्हाला जर निमंत्रण आलं असतं तर आम्ही गेलो असतो ना.
होतं का तुम्हाला?
आम्हाला निमंत्रण नव्हतं, पण साहेबाला निमंत्रण होतं, पण साहेब दवाखान्यामुळे येऊ शकले नाही. विषय असा आहे की साहेबासारखा काम करणारा नेता आपल्या भागाला मिळाला आहे, आमचं परमभाग्य आहे. अशा माणसाला जाणीवपूर्वक विरोधी पक्षाकडून, खास करून शरदचंद्र पवारची का राष्ट्रवादी असेल किंवा उबाठा असेल यांच्याकडून, संजय राऊत असतील किंवा रोहित पवार असतील यांच्याकडून वारंवार या ठिकाणी टार्गेट केलं जातं आणि त्यांना कुठंतरी गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि या दृष्टिकोनातून आम्ही सावंत साहेबांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि जे असे खोटे आरोप करतील यांना तोडीस तोड उत्तर देण्याची तयारी आमच्यामध्ये आहे, हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद आहे. तुम्ही मागाशी नव्हता, त्या ठिकाणी स्वच्छतेचा एक विषय आहे. स्वच्छतेचं बत्तीस बत्तीसशे कोटीचं टेंडर महाराष्ट्रातलं रद्द केलं, अशा काही अफवा वावड्या उठवल्या गेल्या, पण त्या ठिकाणी सचिवाकडून सांगितले की पाच वर्षाची याची तरतूद नाही आणि सावंत साहेबांनी ते टेंडर दिले. ते टेंडर हे पुटअप केलेली योजना आहे, कारण त्याच्या अगोदर वैद्यकीय शिक्षणचं एकशे वीस रुपयाने टेंडर केलं. त्याच्यानंतर तुमच्या अजून एका विभागाचं पंच्याण्णव रुपयाने टेंडर गेलंय आणि आरोग्य विभागाचं चौऱ्याऐंशी रुपयाने गेलंय. मग जास्तीचं टेंडर कोणाचं आहे का? जास्तीचे पैसे दिलेत का? आणि हे सगळे पैसे जात असताना कुठल्याही रुपयाचा त्या ठिकाणी शासनाच्या तिजोरीतून एक रुपया गेलेला नाही. त्यामुळे मग अपहार किंवा काय म्हणा त्याला खाल्ले कसं म्हणता येईल? जर एक रुपया त्या योजनेवर खर्च झाला नसेल तर खाल्ले कसं म्हणता येईल? आणि असे आरोप करणं बेनबुडाचे त्या ठिकाणी आता ते नऊशे बोलण्याला सवय आहे, त्यामुळे पण ते सुद्धा आम्ही चालू देणार नाही. जर तशा पद्धतीनं असेल तर त्या संजय राऊतच्या विरोधात किंवा त्या रोहित पवारच्या विरोधात आम्ही चौका चौकात आंदोलन उभा करू आणि त्या ठिकाणी त्या त्यांचा निषेध व्यक्त करू.
आता सावंत साहेबांनी जे काही कामं मंजूर केलेले आहेत त्याला स्थगिती देण्यात आली अशी बातमी आलेली आहे, ते खरं आहेत का?
पण तेच तुम्हाला सांगितलं की फक्त एका कामासाठी जे आरोग्य विभागाच्या स्वच्छतेचं महाराष्ट्राचं टेंडर होतं ते बत्तीसशे कोटी रुपयाचं होतं, ते पाच वर्षासाठी होतं आणि ते त्याला स्थगिती दिली असे काय बातम्या आल्या तर त्याला स्थगिती वगैरे काही दिलेली नाही. त्या संबंधित सचिवाने असं सांगितलं की पाच वर्षाची याची तरतूद नाही, एवढाच विषय झालेला आहे.
आणि हे लिगली प्रोसिजरनं केलेलं टेंडर आहे आणि सगळ्यात कमीनं चौऱ्याऐंशी रुपयाने केलेलं टेंडर आहे.
मंत्री मंत्रिमंडळाची मान्यता पण नाही त्या टेंडरला असं वावड्या, आणि ती कंपनी पण सरांच्या जवळची असं सांगण्यात येत आहे.
साहेबांच्या जवळचं काय नाही, हा माणूस आम्ही जवळनं बघितलाय, मंत्री असताना बघितलाय, नसताना बघितलाय. सर्वसामान्य लोकांना ज्या पद्धतीनं हात दिला सोडून मग दवाखाना असेल किंवा कोणते कोणाच्या अडचणी शिक्षणाच्या असतील किंवा अन्य कुठलेही समाजाचे प्रश्न असतील, त्या त्यावेळेस इतक्या सरळ हातानं माणूस जो मदत करतो ह्याला कोणाचे पैसे खायची गरज नाही. आम्ही जवळनं बघितले, आम्ही स्वतः अडीच वर्ष साहेब आत्ता मंत्री होते किंवा एकोणीसच्या काळामध्ये सहा महिने मंत्री होते त्यावेळेस बघितलेलं आहे. त्यामुळं विरोधक काय बोलतात हा विषय नाही. तुम्ही प्र पत्रकार आहात, जो न देखे कवी तो देखे रवी, जो कुणाला दिसत नाही ते तुम्हाला दिसतंय. तुम्ही चौकशी करा ना या गोष्टीची, कुठं खाल्ले काय नाही. आम्ही काय आमच्या लेकराला चांगलं म्हणेन, पण तुम्ही चौकशी करा. उगा कुणीतरी
सावंत साहेबाला मंत्रिमंडळात घेतलं नाही, थोडं डावललं असं म्हणतात. त्याच्यामध्ये काय मित्र पक्षाचा काय डाव आहे का, त्यांचा काय हात आहे का, असं काय वाटतं? कारण सावंत साहेब हे मंत्रिमंडळातले शिंदे साहेबाच्या जवळचा एक विश्वासू आणि एक मोठा नेता म्हणून गणले जात होते. त्यांना डावललं गेलं म्हणजे कुठंतरी त्यांच्या मित्र पक्षामधून काहीतरी फोडा घातलेला असं चर्चा आहे.
नाही, असं नाही. प्रत्येक प्रत्येक पक्षाला आहे हे तीन प्रमुख पक्षात सरकार आहे, बाकी इतर अजून आर पी आय, तुमचं रयत क्रांती मोर्चा, ही बाकीचे पक्ष आहेत, पण तीन प्रमुख पक्षाचं हे सरकार आहे. तिघांची मिळून जवळजवळ दोनशे अडतीस आमदार त्या ठिकाणी निवडून आले. एकशे बत्तीस प्लस सहा एकशे अडतीस हे खासदार आमदार भाजपचे निवडून आले. आणि प्रत्येक पक्षाला जो कोटा दिला त्या कोट्यामध्ये अगोदर बी सिनियर मंडळी काय दोन हजार बावीसच्या ह्याच्यामध्ये थांबविलेली होती आणि शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की ह्याच्यानंतर राहिलेल्याला आपण न्याय देणारच आहे, पण कुठंतरी कोणाला बसविल्याशिवाय कोणाला तर न्याय देता येणार नाही. आता जिल्हा परिषदला मी दोन टर्म निवडून आलो, माझे ज्युनियर सभापती अगोदर झाले, मला पुन्हा चान्स मिळाला. शेवटी काम करत असताना पक्षाच्या नेत्यांवर कुठेतरी आपली जिम्मेदारी असते की आपण त्या ठिकाणी विश्वास ठेवतो आणि त्या पद्धतीनं पक्षाने बी त्या ठिकाणी काम करत असताना, पद देत असताना, मंत्रिमंडळात नेमणूक करत असताना जागा कमी आणि लायक उमेदवार जर जास्त असेल तर निश्चित त्यांची सुद्धा अडचणच आहे ना. त्यामुळे कुणी ह्याच्यामुळं कटलं त्याच्यामुळं कटलं असं म्हणणं योग्यच नाही.
त्यांचं पाणी येत्या पाडव्याला येणार असं निवडणुकीमध्ये सावंत सरांनी सांगितलं. त्यांचं मंत्रिपद न मिळाल्यामुळं ते काम ठप्प आहे. आता लोक शेतकरी.
काय नाही साहेब, आज साहेब आज सकाळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बंगल्यावर जाऊन ह्या कामाच्या बाबतीत सर्व सविस्तर चर्चा करून आले. काही झालं तरी हे साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे मागं पुढे आठ पंधरा दिवस होईल, मागं पुढे पण साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ह्या या ठिकाणचं पाणी शंभर टक्के आपल्याला मिळणार आहे, काही चिंता करायचं कारण नाही. कारण आपल्यातलाच एक भाग आष्टीचा आहे, या योजनेचा पुढचा भाग आष्टीचा आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी येऊन कार्यक्रम केलेला आहे. आणि मग हिथं आल्याशिवाय तिथं जाणार आहे का?
नाही.
म्हणजे त्याच्यामुळं आपल्या इथं येणं हे येणंच आहे, गरजेचंच आहे. हिथं आल्याशिवाय आष्टीला जाणार नाही ना. त्यामुळं तुम्ही ते डोक्यात आणू नका. शंभर टक्के आपल्याला पाणी येणार येणार, त्याच्यामध्ये काही शंका घ्यायचं कारण नाही.
पाडव्याला पाणी येईल असं साहेबांनी सांगितलं होतं. तर पाडवा तर जवळ आलेला.
नाही नाही, पंप हाऊसचं जे काम आहे ते तीनशे फूट खोल तिथून बांधकाम आहे. आज मला वाटतं बऱ्यापैकी
वीस टक्के, वीस तीस टक्केच काम पाण्याचं येते आता.
एक वीस पंचवीस टक्के काम राहिलेलं आहे. शेवटी टेक्निकल काम आहे, काम संप काम झाल्याशिवाय तर ते करण्याचा अर्थ नाही. पाणी येऊन थांबलेलं आहे, फक्त पंप हाऊसचं काम एवढंच बाकी आहे. मग महिना पंधरा दिवस आता आपण बघतोय घरचा स्लॅब टाकायचं म्हणतात मिस्त्री एक दिवशी गावाला गेला, लग्नाला गेला, मागं पुढे. मी मगाच म्हणलं तुम्हाला पाडव्याच्या ऐवजी आठ पंधरा दिवस मागं पुढे होईल, पण शंभर टक्के आपल्याला पाणी पुढचा दुष्काळ आपल्याला राहणार नाही एवढं पक्का आहे.